नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शंकर पाटलांची स्टोरी आणीबाणीतली ही कथा आज आपण बघणार आहोत. मला खात्री आहे तुमचं हसून हसून पोट दुखणार आहे. फक्त कथा शेवटपर्यंत नक्की ऐका आणि शेवटी कथा कशी वाटली ते पूर्ण झाल्यावर कमेंट बॉक्समध्ये कळवा. कथेचं नाव आहे स्टोरी आणीबाणीतली, लेखक शंकर पाटील. स्टोरी आणीबाणीतली. दत्ता हसलगेकर हा माझा फार जुना मित्र. आम्ही एकाच वर्गात होतो, एकाच वेळी BA झालो. कॉलेजमधून बाहेर पडल्यावर आमच्या वाटा फुटल्या. मी लेखनाकडे वळलो, त्यानं वाव मिळेल तसा पेशा पत्करला. आमचे दत्तोपंत रेव्हेन्यूत गेले. त्यानं आपलं खातं बरोबर शोधलं. त्यासाठी आवश्यक ते सगळे गुण त्याच्यात होतेच. तसा तो सर्व गुण संपन्न होता. अधूनमधून भेटला म्हणजे त्यातल्या गोष्टी सांगायचा. त्याचे सगळे पराक्रम ऐकण्यासारखेच असायचे आणि तो सांगायचाही मोठ्या चवीनं. आपण पैसा खातो, इस्टेट कशी केली आहे, कोणाकोणाच्या नावावर ती कशी दाखवली आहे, हे सगळं तो स्वतःच मला थोर तोंडानं सांगत असे. त्यात त्याला काही वाटतही नसे. रेव्हेन्यू खात्यात तो चांगलाच मुरला होता. धागेदोरे बरोबर हलवून क्लार्कचा तहसीलदार झाला होता. एक एफिशियंट ऑफिसर म्हणून खात्यात चांगलं नावही मिळवलं होतं. शासनाच्या सगळ्या योजना राबवण्यात त्याचा हात धरणारा दुसरा कोणी नव्हता. असा हा माझा मित्र रेव्हेन्यूत गेल्यानं हळूहळू दुरावला. एक एक तालुका पादाक्रांत करीत तो सगळा जिल्हा काबीज करण्यात दंग झाला. क्वचित होणाऱ्या भेटीही बंद झाल्या. अलीकडं तर बऱ्याच काळात त्याची भेटच झाली नव्हती. तो कुठं आहे आणि काय हेही मला माहीत नव्हतं. एकमेकाला आम्ही जवळजवळ विसरूनच गेलो होतो. इंदिराबाईंच्या आणीबाणीत मला त्याची काही वेळा आठवण झाली. काही संबंधितांच्याकडे मी त्याची विचारपूसही केली. फारसं काही कळलं नाही. मात्र तो जोरात आहे एवढं नक्की कळलं. पुढं आणीबाणी उठली. देशात नवं राज्य आलं. हुकुमशाही जाऊन लोकशाही आली आणि रेव्हेन्यू खात्यातील माझा हा मित्र एक दिवस अचानक माझ्या घरी येऊन दत्त म्हणून उभा राहिला. मला प्रथम ओळखूनच आला नाही. मी त्याच्याकडे बघतच राहिलो. तो हसून म्हणाला, अरे काय ओळखही विसरलास काय? आवाजावरून मी त्याला एकदम ओळखून म्हणालो, दत्त्या तू? अरे काय गलेलठ्ठ झालायस रे, बैस बैस, किती वर्षांनी भेटतोयस. पाय वर घेऊन आरामशीर बसत तो म्हणाला, अरे भेटायला सवड तर पाहिजे ना, एवढा कशात दंग होतास? शाबास. असं म्हणून तो बोलला, अरे एवढी देशव्यापी आणीबाणी येऊन गेली याचा तुला पत्ताच नाही का?
मी म्हटलं, आणीबाणीचा पत्ता नसायला काय झालं, पण तुझा पत्ता कुठं होता? आता आणीबाणीत आमचा पत्ता काय विचारतोस? आम्ही रेव्हेन्यूतले लोक, रात्रंदिवस झटत होतो बाबा, अंग खाजवायलाही सवड नव्हती. आणीबाणीतले त्याचे पराक्रम मला ऐकायचे होते. चहा वगैरे झाल्यावर मी त्याला म्हटलं, काय सांग जरा आणीबाणीतल्या गोष्टी. आणीबाणीत तू होतास कुठं? कागल तालुक्याचा तहसीलदार होतो. मग काय काय केलंस तिथं? नसबंदी गाजवली का नाही? नसबंदी असं म्हणून तो बोलला, संबंध जिल्ह्यात पहिला नंबर आमचा. असं? मग म्हणजे बरीच सक्ती केली असशील. तर काय, लोक राजी खुशीनं नस कापून घेतात का? मी विचारलं, काय काय केलंस मग? डाव्या हाताच्या तळव्यावर तंबाखू चोळत तो सांगू लागला, सरकारनं टार्गेटच ठरवून दिलं होतं. प्रचार करून दमलो. एक दिवस कलेक्टर मला म्हणाला, काय दत्तोपंत, तुम्ही एवढे एफिशियंट ऑफिसर, तुमचं टार्गेट पुरं होऊ नये. मी म्हटलं, माझं टार्गेट 15 दिवसात पुरं करतो. हा माझ्या इभ्रतीचा प्रश्न आला. मग काय केलंस? यावर हसून जरा डोकं खाजवत तो म्हणाला, बाजाराचा दिवस आला. बाजार चांगला भरू दिला. आजूबाजूच्या 8-10 खेड्यातले लोक बाजाराला आले होते. ऐन दुपारी 2 वाजता बाजाराची नाकेबंदीच केली. सगळ्या वाटा रोखून पोलीस उभे राहिले. म्हटलं, आता कसं टार्गेट पूर्ण होत नाही ते बघतोच. सगळे खाजगी ट्रक ताब्यात घेऊन ठेवले होते. माणसाला उचलायचं, ते ट्रकात घालायचं. पळापळ सुरू झाली, पण पळणार कुठं? सगळ्या वाटा रोखलेल्या. पळून गेले तरी बरोबर पोलिसांच्या हातात सापडायचं. त्या दिवशी किती लोक पकडावेत? किती पकडले? 3151 लोक धरले. एक मोठा श्वास सोडून मी म्हणालो, अरे बापरे! बापरे काय? असं म्हणून तो बोलला, पुढं पंचायत झाली आमची. ती कशी? एवढ्या लोकांची नसबंदी करायला डॉक्टर कमी पडले. मग गावोगाव झिपा सोडल्या, धरधरून डॉक्टरांनाही आणलं. पण आता दुसरी पंचायत झाली. मी विचारलं, आता काय अडचण आली? अडचण? असं विचारून तो आपल्या डाव्या हाताच्या तळव्यावर उजव्या हाताचं एक बोट ठेवून वस्ताऱ्याला धार लावल्यागत ते मागं पुढं करीत म्हणाला, महा अडचण. एवढ्या लोकांना क्लीन करायला न्हावी कोठून आणावेत हा प्रश्न पडला. असून असून गावात न्हावी किती असणार? मग काय केलंस? तो म्हणाला, न्हाव्याविना अडू दिलं नाही. ठार सगळ्या गावातले रेझर गोळा केले. कार्यकर्त्यांना म्हटलं, आता ही समाजसेवा मानून तुम्हीच रेझर घ्या.
कार्यकर्ते? मग? म्हटलं, हे पक्षाचंच काम आहे. जेवढे मिळाले तेवढे न्हावी आणि बाकीचे कार्यकर्ते यांना घेऊन हा प्रॉब्लेम सोडवला. कार्यकर्त्यांनी बऱ्याच लोकांचं रक्त काढलं. मी म्हटलं, दत्तोपंत, तुम्ही अगदी लाल क्रांतीच केली की. अगदी रक्तरंजित. दुपारी 3 पासून दुसऱ्या दिवसाच्या रात्रीपर्यंत काम चालू होतं. मी विचारलं, ही एवढी ऑपरेशन्स केली कुठं? एक हायस्कूल आणि एक कन्याशाळा या दोन्ही इमारती ताब्यात घेतल्या होत्या. जरा गंभीर स्वरानं मी म्हणालो, ही अशी सक्ती करताना तुझ्या मनाला काही वाटलं नाही? मनाला वाटून काय करणार? माझी नोकरी गेली असती बाबा. टार्गेट दिलं होतं. मग झालं टार्गेट पूर्ण? पूर्ण? असं मला विचारूनच तो अभिमानानं म्हणाला, एकाच दिवसात टार्गेट ओलांडून पुढं गेलो. आता जिल्ह्यात नंबर आणायच्या मागं लागलो. पण बाजार भरेनासे झाले. बाजार बंद झाल्यावर आमची पुन्हा पंचायत झाली. मग काय केलं? तो हसून म्हणाला, यावर असा मार्ग काढला, आधी आमदार बिमदार अशा लोकांचं भाषण ठेवायचं. गावात भाषणांची दौंडी द्यायची. लोक भाषणाला आले की पोलिसांचा गुपचूप गराडा घालायचा. पुढाऱ्यांचं भाषण संपून वंदे मातरम झालं की लगेच धराधर सुरू करायची. उचल की टाक ट्रकात. वंदे मातरम झाल्यावर भारत माता की जय म्हणायला सुद्धा आम्ही सवड देत नव्हतो. पण ही ट्रिक कळल्यावर पुढाऱ्यांच्या सभा होईनात. सभा ठेवल्या तर लोक येईनात. पुन्हा प्रॉब्लेम झाला. मी विचारलं, मग हा प्रॉब्लेम कसा सोडवला? त्याचं असं केलं, असं म्हणून तो सांगू लागला, सिनेमाची एक टुरिंग कंपनी गाठली. या टुरिंग सिनेमावाल्यांना आधी पुढं पाठवायचं. चांगलं तमाशाचं पिक्चर लावायला सांगायचं. पिक्चर बघायला लोक आले आणि तंबू गच्च भरला की पोलिसांनी वेढा द्यायचा. फार फार तर इंटरव्हल तेवढी होऊ द्यायची. मग पुढचा सिनेमा दुसऱ्या तंबूत. हे ऐकून मी म्हणालो, अरे या आणीबाणीत तुम्ही काय काय केलं हे? त्याला वाटलं मी हा त्याचा गौरवच करतोय. चेव यावा तसा तो बोलू लागला, अरे काय सांगू तुला, एकाला असं धरून आणलं तर गावातला एक सुशिक्षित तावातावानं लोकशाहीची भाषा करत माझ्याकडं आला. मला ज्ञान शिकवायला लागला. मी हवालदाराला नुसतं खुणावलं. त्याबरोबर 2 पोलिसांनी त्याची उचलबांगडी केली आणि एवढं बोलून तो हसतच राहिला. मी विचारलं, काय केलं काय त्याचं? तो म्हणाला, मी खुणेनं हॉलमध्ये न्या असं सुचवलं होतं. त्याला एका हॉलमध्ये नेऊन सोडलं. नुसतं सोडलं तर त्याला वेड लागायची पाळी आली.
लागला ओरडायला, मला बाहेर घ्या, दार उघडा. असं कोणत्या हॉलमध्ये सोडलं सांगू त्याला? कोणत्या? बारीक आवाजात तो हळूच म्हणाला. ऑपरेशनसाठी तयार केलेले लोक सगळे एका हॉलमध्ये कोंडले होते. भादरून क्लीन केलेले आणि अंगावर कसला कपडा नसलेले. सगळे नागवे हो. असा 50-60 नागव्या लोकात नेऊन त्याला दिलं ढकलून आणि दार केलं बंद. जे लागलं ओरडायला, म्हटलं ओरड, दे भाषण लोकशाहीवर. हे ऐकून माझ्या अंगावर काटा आला. म्हटलो, अरे हा काय जुलूम? हा काहीच नाही म्हणून तो पराक्रम सांगू लागला. अरे एकदा असं झालं, बरोबर पोलिसांच्या त्या जाळीच्या गाड्या घेऊन एका गावावर धाड घालायलाच निघालो होतो. मध्येच वाटेत साधूंचा एक तांडाच तांडा लागला. 50 एक साधू कुठल्या तरी एका तीर्थयात्रेला निघाले होते. सगळ्यांच्या अंगावर भगव्या कफन्या आणि प्रत्येकाच्या हातात त्रिशूळ. सैनिकांची तुकडी निघावी तसे अगदी तालबद्ध पावलं टाकीत ठेक्यावर चालले होते. तोंडानं अलख निरंजन म्हणत. साधूच्या या ताफ्याला बघून मी म्हटलं, गाड्या थांबवा. कशाला जायचं पुढं, यांनाच घेऊन जाऊ. लगेच पोलिसांनी वेढा घातला. ते गयावया करू लागले, हम साधू हे. मी म्हटलं, आम्हाला चालतात. त्या सगळ्यांच्या हातातले त्रिशूळ काढून घेऊन गाडीच्या टपावर टाकले आणि एकेकाला धरून कोंबला गाडीत. आरडाओरडा करीत ते विचारू लागले, कुठं नेता? आम्ही म्हटलं, यात्रेलाच. काहींनी विचारलं, ये कौनसी यात्रा? मी म्हणालो, आणीबाणीची यात्रा. त्यांना काही बोध होईना. एकानं विचारलं, ये आणीबाणी क्या है? मी म्हटलं, अब्बी दिखाता हूं, जरा ठहरो. असं म्हणून तो हसत बोलला. त्या दिवशी एक जात त्या सगळ्या साधूंची नसबंदी केली. ते मला विचारू लागले, साहब आपने ये क्या किया, इसमें हमारा फायदा क्या? मी म्हटलं, तुम्हारा नहीं लेकिन हमारा फायदा हाय. अशा एक एक गोष्टी किती सांगू? मी म्हटलं, वा रे तहसीलदार. माझी चूक दुरुस्त करीत तो म्हणाला, मी आता तहसीलदार राहिलो नाही, असिस्टंट कलेक्टर झालोय. म्हणजे बढती मिळाली तर. आणीबाणीत कामच तसं केलंय. बाजारची नाकेबंदी करण्याची कल्पना माझी, पुढाऱ्यांची भाषणं ठेवून लोक गोळा करायची कल्पना माझी, टुरिंग थिएटरची कल्पना माझी. अशा अनेक नव्या कल्पना मी काढल्या. शिक्षकांचे पगार रोखा हे मीच सुचवलं. फॅमिली प्लॅनिंगचा असा सपाटा मी लावला होता, सगळा तालुका हादरून सोडला. तुला सांगायची गोष्ट म्हणजे, असं म्हणून तो थांबला. मी विचारलं, काय? एक दिवस कलेक्टर साहेबच म्हणाले.
अहो, तुमच्या नसबंदीची संख्या वाढली, ती तुमच्या तालुक्याच्या लोकसंख्येपेक्षा अधिक झालीये का हे तपासून बघा. सांगायची गोष्ट म्हणजे जेव्हा आम्ही तपासून बघितलं तेव्हा आम्ही आमच्या तालुक्याच्या लोकसंख्येचा आकडा ओलांडला होता. मी म्हटलं, ऐकावं ते नवलच आहे. त्याला पुन्हा चेव आला. तो म्हणाला, अशा किती नवलाईच्या गोष्टी सांगू? हे नुसतं एका फॅमिली प्लॅनिंगचं सांगून झालं, तेही वरवरचं, खोलात जाऊन नव्हे. अरे, ऐकावं ते नवलच आहे. काय काय सांगू? आणीबाणीची स्टोरी फार मोठी आहे बाबा. त्याला 7 दिवस असं रोज बसायला पाहिजे. मी माझे दोन्ही हात जोडून त्याला म्हणालो, धन्य ती आणीबाणी आणि धन्य तुम्ही अधिकारी. या माझ्या बोलण्यावर तो म्हणाला, आम्हाला कशाला क्रेडिट देता? तर मग कुणाला देऊ? एक हात वर करून तो म्हणाला, अहो, धन्य ती गाय आणि धन्य ते वासरू असं म्हणा. त्या गाय वासरानं सगळा धुमाकूळ घातला. आम्ही अधिकारी काय करणार? आम्ही वरच्या आदेशाचे धनी. धन्यवाद. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि कथा, कविता, पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा.